नमस्कार. इयत्ता 7वी. आपण समजून घेऊया मराठी व्याकरण. खालील वाक्य वाचा. मी शाळा जातो. मी शाळेत जातो.
की पहिलं वाक्य चुकीचं आहे आणि दुसरं वाक्य बरोबर आहे. आता या दोन्हीमध्ये फरक काय आहे? तर पहिल्या वाक्यात शाळा हा शब्द आहे, दुसऱ्या वाक्यात शाळा या शब्दात त हा प्रत्यय लागला आहे. दोन वाक्यात झालेला फरक आपण नेमका लक्षात घेऊ. ज्यावेळेस वाक्य तयार होत असतं त्यावेळेस
वाक्यातील कर्त्यामुळे अथवा
विशेष नामामुळं किंवा क्रियापदामुळं ज्या शब्दांमध्ये बदल होतो त्या बदल झालेल्या रूपाला सामान्य रूप असं म्हणतो. पाहूया या वाक्यामध्ये, या शब्दामध्ये काय बदल झाला. आता इथं आपण सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय पाहणार आहोत. पहिल्या वाक्यात सांगितले मी शाळा जातो आणि दुसऱ्या वाक्यात सांगितले मी शाळेत जातो. पण शाळा आणि शाळेत या दोन शब्दामध्ये फरक आहे. पण मूळ शब्द जो आहे तो आहे शाळा, त्यालाच आपण सरळ रूप असं म्हणतो. पण या शाळा शब्दाचं वाक्य तयार होत असताना जो त्या शब्दात बदल झाला आहे तो शाळे असा झालेला आहे. शाळा या शब्दात बदल होऊन शाळे असं झालं, ते सामान्य रूप. आणि त्याला शेवटी जोडलं गेलेलं जे अक्षर आहे शाळा या शब्दाला, तर ते त आहे, म्हणून त हा प्रत्यय आहे. तर शाळा त्याच्यात झालेला बदल शाळे आणि प्रत्यय त. आणि मग हा जो मुख्य शब्द तयार होतो, जे सामान्य नाम तयार होतं ते असं आहे शाळेत. शाळा हे काय आहे? सामान्य नाम, आणि त्याच्यात बदल झालेला शाळे हा सामान्य रूप आणि त हा प्रत्यय. धन्यवाद.